नमस्कार, मी दीपाली कानसे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या नवरात्र सुरू आहे. राक्षसांचा संहार करून जगाचं रक्षण करण्यासाठी देवींनी धारण केलेल्या विविध रूपांची आराधना आपण या 9 दिवसात करतो. नवरात्र उत्सव हा फक्त 9 दिवसांचा असला तरी आपल्या देशात या आदिमायांची, आदिशक्त्यांची पूजा, त्यांची आराधना वर्षभर केली जाते. म्हणून देशाच्या प्रत्येक भागात आपल्याला विविध रूपातील देवींची मंदिरं पाहायला मिळतात. मुंबईत सुद्धा अशी अनेक मंदिरं आहेत. यातल्याच काही मंदिरांची आपण मुंबापुरीतील नवशक्ती या सिरीजमध्ये ओळख करून घेणार आहोत. या सिरीजमधलं पहिलं मंदिर आहे जिच्या नावावरून मुंबई हे शहर ओळखलं जातं, त्या मुंबादेवीचं. तर पाहूया हे मुंबापुरी मंदिर कसं आहे आणि मुंबई या शहराला तिचं नाव का मिळालं ते. मुंबईतील प्रसिद्ध भुलेश्वर बाजार परिसरात हे मुंबादेवी मंदिर आहे. या मंदिरात दररोज मोठ्या संख्येने भाविक येत असल्यामुळे मंदिराच्या आसपासच्या परिसरात मोठी बाजारपेठ वसलेली आहे. या मंदिरात प्रवेश केल्यावर मंदिराच्या आतल्या भागातही काही नारळ, फुलं विक्री करणारी दुकानं आहेत.
मुंबादेवी ही मुंबई शहराची ग्रामदेवी आहे. मुंबईची ग्रामदेवी असल्याकारणाने येथे परदेशातून, देशातून सगळे भाविक दरवर्षी किंवा रोज दर्शनाला येत असतात. मंदिराच्या आजूबाजूला संपूर्णपणे बाजारपेठा वसलेल्या आहेत आणि मुंबई शहरातून जो रेव्हेन्यू सेंट्रल गव्हर्मेंटला जात असतो दरवर्षी, त्याच्या जवळजवळ 75% रेव्हेन्यू हा ह्या परिसरातून जात असतो. ज्वेलरी मार्केट असो किंवा कपडा मार्केट असो किंवा स्टील मार्केट असो, ही मोठमोठी ज्या बाजारपेठा आहेत देशाच्या, त्या या मंदिराच्या आजूबाजूला वसलेल्या आहेत. आज जे मंदिराचं स्ट्रक्चर आहे हे ब्रिटिशांच्या काळामध्ये बनलेलं आहे. हे मंदिराचं जे देवीचं स्थान आहे हे तिसरं स्थान आहे देवीचं. याच्या अगोदर कोळी समाजाने या देवीची स्थापना VT स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती केलेली होती.
मंदिरात एकूण 3 देवता आहेत. एका बाजूला मुंबादेवीची मूर्ती आहे. शेंदूर लावलेली आणि दागिन्यांनी सजवलेली अशी मूर्ती आहे ती. मुंबादेवी मूर्तीच्या डाव्या बाजूला देवी जगदंबा आणि देवी अन्नपूर्णेची मूर्ती आहे. मंदिरात येणारे भाविक आधी मुंबादेवीचं दर्शन घेतात आणि मग जगदंबा आणि देवी अन्नपूर्णेचं दर्शन घेतात. मंदिराचा संपूर्ण परिसर खूप शांत आणि प्रसन्न आहे. हे मंदिर ज्या भुलेश्वर परिसरात वसलेलं आहे तो परिसर खूप गजबजलेला आहे, पण मंदिरात प्रवेश केल्यावर मात्र तो गजबजाट जाणवत नाही. या मंदिराची देखभाल करण्यासाठी आणि दैनंदिन कामं सांभाळण्यासाठी खूप मोठा कर्मचारी वर्ग मंदिरात तैनात आहे. त्याचसोबतच मंदिरात देवीची पूजा आणि रोजचे विधी पार पाडण्यासाठी अनेक पुजारी सुद्धा आहेत.
श्री मुंबादेवी मंदिर में वर्ष भर के जो 4 नवरात्रि होते हैं, उसमें मुख्य रूप से चैत्र और आश्विन नवरात्रि का बहुत बड़ा महोत्सव मनाया जाता है। यहाँ पर आश्विन नवरात्रि के अंदर में एकोत्तर वृद्धि चंडी याग अनुष्ठान होता है। मतलब कि संपूर्ण विश्व के कल्याण के लिए कई सालों से ये परंपरा चलती आ रही है। ऐसी मान्यता है कि ये मुंबई रूपी कच्छप के ऊपर, जैसे एक कच्छप रहता है, टॉर्टोइज रहता है, उसके ऊपर महालक्ष्मी सवार रहती है, वैसे ही इस मुंबई रूपी कच्छप के ऊपर ललितांबा महात्रिपुर सुंदरी के रूप में माँ मुंबा देवी विद्यमान है। और नवरात्रि में लाखों की संख्या में लोग माँ के दर्शन करने के लिए आते हैं। सुबह 5:30 बजे आरती का क्रम है और उसके पश्चात नैमित्तिक रूप से जो दर्शन के लिए आते हैं उनके दर्शन वगैरह होते हैं। और मुंबा देवी विश्वस्त निधि ने आने वाले भक्तों के लिए बहुत सी सुचारू व्यवस्थाएं प्रदान की हैं।
मुंबईकरांची त्यांच्या मुंबाईवर खूप श्रद्धा आहे, त्यामुळे नवरात्रीत सुद्धा या मंदिरात भाविकांची गर्दी असते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मस्जिद बंदर या दोन रेल्वे स्थानकांवरून या मंदिरात पोहोचता येतं. या मंदिरात शहराच्या विविध भागातून बस आणि टॅक्सीज सुद्धा जातात. तर असं हे मुंबईतलं मुंबादेवीचं मंदिर आहे. दररोज मोठ्या संख्येने भाविक या मंदिरात मुंबादेवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. तुम्ही सुद्धा या मंदिराला भेट दिली नसेल तर आवर्जून भेट द्या.